नमस्कार, आपण बघत आहात Vidarbh Nandan sting operation. Bhowari Bhiwapur तालुक्यामध्ये येत असणारा हा गाव, या गावामधील इस्मान पेंदाम नावाचा हा इसम अवैधरित्या देशी दारूची सर्रास विक्री करताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याशी विदर्भनंदन संपादक यांनी स्वतः स्टिंग ऑपरेशन करून तो अवैधरित्या त्या चारच घरे असलेल्या गावामध्ये देशी दारू विक्री करताना आढळला. तो व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यांच्या त्याच्यासोबत चर्चा केली असता त्यानं अनेक पैलूंवर खुलासे केलेले आहेत आणि खुलासाच्या माध्यमातून अनेक कर्मचारी अधिकाऱ्यांना तो देणगी देत असल्याचे सुद्धा या माध्यमातून बोलले आहे. त्याचे सुद्धा व्हॉइस रेकॉर्डिंग या माध्यमातून करण्यात आलेले आहे आणि त्याने संपादकांना सुद्धा पैशाची ऑफर केली. ज्यावेळी त्यांनी यावर नकार दिला त्यावेळी व्हिडिओ डिलीट करण्यासाठी त्याने फोर्स करून खोटे आरोप लावण्याचा सुद्धा त्याने बोलला आहे फोनद्वारे आणि ती सुद्धा रेकॉर्डिंग आहे. आणि अनेक नेत्यांकडून किंवा संबंधितांकडून तो फोन करवून घेत आहे आणि धमकवीत आहे की तुझ्या नावाने खोटी नाटी रिपोर्ट मी करणार म्हणून. तर बघू शकता आपण, विकलेली पत्रकारिता आणि धाडसी पत्रकारितेला हिंमत लागत असते आणि समाजामध्ये अशा प्रकारे जे गैरवर्तणूक घडून येत असतात त्याचे खुलासे वारंवार विदर्भनंदन करीत आहे आणि विदर्भनंदन संपादकांवर असे स्टिंग ऑपरेशन राबवित असताना अनेक हल्लेसुद्धा होत आहेत, त्यांच्या जीवाला धोकासुद्धा होत आहे. परंतु ही ज्वलंत समस्या समाजातील दाखविण्याकरिता स्वतः मी संपादक त्या मार्गावर निघून कार्य करीत आहे. जर माझ्यावर खोटे नाटे आरोप रचून जर गुन्हे लादले जात असेल तर मला माझ्या समाजाकरिता ते मान्य आहे, परंतु हे पुरावे तपासावे आणि संबंधितांवर कारवाई करावी आणि सत्य ती परिस्थिती समाजापुढे मांडावी, हीच या माध्यमातून मागणी केली जात आहे.